माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महानगरपालिकेने मावा विक्रेता आणि खाणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई मोहीम सुरू केली आहे. शहरातील पानटपरी परिसरातील माव्याचे लाल डाग धुवायला लावले असून तर काही ठिकाणी थुंकणाऱ्याकडूनच रस्ता स्वच्छ करून घेतला आहे. तसेच पानटपरीवर मावा विक्री होते का याची तपासणी करीत आहेत. शहरातील सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या एकोणसत्तर जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशान्वये आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुटखा व मावा सार्वजनिक भागात थुंकणारे व लघुशंका करणाऱ्या निरीक्षकांवर पायबंद घालणे तसेच प्लास्टिक बंदी आदी मोहीम हाती घेतली आहे. विभागीय कार्यालयाकडून ठिकठिकाणी विविध पानटपरींना थुंकलेले साफ करायला लावले आहेत. solapur शहरातील Gadda corner, railway station, Bhavani Peth, Vidi Gharkul, Gandhinagar, Akkalkot road, Jodbhavi Peth, Budhwar Peth, Mangalwar Bazar, Chippa market, M I D C, Sunil Nagar, Neelamnagar, Banashankari Nagar, Akashvani road, Asara Chowk, Nai Zindagi, Omgarjana Chowk, Vinayaknagar, Mariai Chowk तसेच विजापूर नाका, केडबाई चौक आदी सार्वजनिक ठिकाणी थुंकल्याबाबत एकूण एकोणसत्तर व्यक्तींवरती दंडात्मक कारवाई करून सोळा हजार पन्नास इतकी रक्कम दंड वसूल करण्यात आला आहे. या मोहिमेत सफाई अधिकारी नागनाथ बिरादार, अनिल चराटे आदींनी सहभाग घेतला. मावा विक्रेत्यांवर कारवाई होत असल्याने शहरातील मावा विक्रेते धास्तावले आहेत. तरी पण अनेकांनी खुलेआम विक्री बंद करून आडोशाला लावून मावा विक्री सुरू केली आहे. अनेकांनी टपरीऐवजी रिक्षा किंवा वाहन यातून मावा विक्रीसाठी ठेवल्याचे चित्र आहेत. अशा लोकांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.